मिरजेत लोणी बाजार येथे अतिक्रमण पथक अधिकारी आणि विक्रेत्यांच्यात वादावादी. न्यायालयाचा आदेश न दाखवता तोंडी आदेश घेऊन कारवाई करत असल्याचा नागरिकांचा आरोप. मिरज मार्केट येथील लोणी बाजार इथे विक्रेत्यांची फुटपाथवर दुकाने. इथे जो बाजार बसत होता तो बाजार बसवू नये असा कोर्टाचा आदेश आहे. त्यामुळे येथील बाजार हा कोर्टाच्या आदेशानुसार हटवून त्यांना पर्यायी व्यवस्था ही गाडवे चौक इथे करून दिली आहे. याच ठिकाणी लोणी बाजार इथे असलेल्या 13 कपडे विक्रेत्यांची दुकाने, पण कोर्टाच्या आदेशात फुटपाथवरील अतिक्रमण हटवण्याचा आदेश आहे का हे अद्याप स्पष्ट नाही. पण कोर्टाच्या आदेशानुसार महापालिकेने 13 दुकानगाळे असणाऱ्या विक्रेत्यांना गाडवे चौक इथे पर्यायी व्यवस्था करून दिली आहे असे सांगितले. पण विक्रेत्यांना मार्किंग करून दिले नसल्याचा आरोप गाळाधारक करत आहेत. तर काही व्यापारी त्या ठिकाणी व्यवसाय विक्री होत नसल्याचे सांगत पर्यायी व्यवस्था करण्याची मागणी केली आहे. याबाबत आज माजी आमदार नितीन शिंदे यांनी या व्यापाऱ्यांशी आणि अधिकाऱ्यांशी चर्चा केली तर न्यायालयाचा आदेश दाखवूनच अतिक्रमण काढावं असे सांगितले. दुकानधारकांना दुकान उघडण्याचे सांगितले तर सोबत माजी नगरसेवक करण जमादार हेही उपस्थित राहून अधिकाऱ्यांना याबाबत सूचना केल्या. त्यामुळे येथील गाळेधारकांनी आपली दुकाने उघडण्याचा निर्णय घेतला तर नाश्ता सेंटरचा गाडा या ठिकाणी लागल्याने अतिक्रमण पथकाने फक्त एकावर कारवाई करून गाडा जप्त केला. त्यामुळे अधिकारी आणि नाश्ता सेंटर चालकांमध्ये वादावादी झाली. यावेळी माजी नगरसेवक करण जामदार आणि माजी आमदार नितीन शिंदे यांनी येऊन अधिकाऱ्यांना जाब विचारला. तुमच्याकडे लेखी आदेश असेल तर कारवाई करा, तर अधिकारी यांच्याकडे लेखी आदेश नसून तोंडी आदेशानुसार कारवाई करत असल्याने ही वादावादी झाली आहे. अधिकारी यांच्याशी बोलणं झाल्यानंतर नितीन शिंदे यांनी गाळाधारकांना आपली दुकाने उघडावी असे सांगितल्याने विक्रेत्यांनी दुकाने उघडली.
बोला. जुजबी कारवाई करतात.
सरकारी कर्मचाऱ्यांना पाठीमागे थांबवून कंत्राटी अधिकाऱ्यांना पाठवतात आणि मेन म्हणजे कुठलीही ऑर्डर नसताना, लेखी ऑर्डर त्यांच्याकडे नसताना ते कारवाई करतात. आणि कारवाई जर करायची नसेल तर कोर्टाची ऑर्डर असेल तरीही त्याला अगोदर तुम्हाला हे द्यावं लागते, नोटीस द्यावी लागते. त्यांनी डायरेक्ट येऊन त्यांचं सामान मोडतोड करण्याचं, महिलांना धमकी देणं, महिलांच्या अंगावर जाणं, JCB घेऊन येणं, बापाच्या घरचा माल समोर. जर कारवाई करायचीच असेल तर मी पण तुम्हाला देतो, जिथं मिरजेत अतिक्रमण आहे, ज्याचा कोर्टानं ऑर्डर दिलेली आहे की काढा, पण तिथं हात घालत नाही, कारण तिथं मोठ्या लोकांचं हे आहे, पैशावर सगळं चालतंय. ठराविक चार लोकांना इथं टार्गेट केलं जातंय. ते करू नये, कुणावर न्याय अन्याय करू नये, अन्यथा या महिला उपोषणाला बसतील, एवढंच माझं म्हणणं आहे.
लोणी बाजारातील 13 गाळेधारकांना महापालिकेनं पर्यायी जागा दिलेली आहे. त्या ठिकाणी त्यांचा व्यवसाय होत नाही.
कोर्टाचा आदेश आहे. हे जी आता त्यांनी जी कारवाई जी केलेली आहे, कोर्टाने आदेशाच्या केली आहे काय, तर ते म्हणतात की नाही, तोंडी आहे, तोंडी ह्याच्यावर करतोय. तोंडी नाही, कोर्टाच्या आदेशावर कारवाई केली पाहिजे. ही कारवाई चुकीची महापालिका करते, अधिकारी करतायत. त्या लोकांना जी पर्यायी जागा, त्यांचा जिथं व्यवसाय होईल त्या ठिकाणी जागा द्यावी, ती त्यांना मान्य असेल तर, अन्यथा याच ठिकाणी त्यांना ही जागा उपलब्ध करून त्यांना व्यवसाय करायला दिला पाहिजे, आमचं असं मत आहे. मी घोरपडेंना सांगितलं की शिवजयंतीचा उत्सव सुरू आहे आणि अशा काळामध्ये तुम्ही अतिक्रमणची कारवाई तोंडी कोणाच्या ह्याच्यावर करू नका. लेखी पत्र दाखवा, कोर्टाचा लेखी आदेश दाखवा आणि मग कारवाई करा. आणि ज्याचं कोणाचं ते जप्त केलंय त्या गरिबाचा गाडा त्याला परत द्या. तर त्याचा गरिबाचा गाडा त्याला परत देतो आणि या ठिकाणी ही जे गाळेधारक आहेत त्यांना उघडायला मी सांगितलेलं आहे, ते हे गाळे उघडतील.
आज मिरज मार्केटमध्ये जे फायर स्टेशन आहे त्याच्या समोरील अतिक्रमण काढण्याकरता आज महापालिकेचे कर्मचारी आलेले आहेत. पण विषय असा इथं आहे की जे ते सांगतायत की ते कोर्टचा निकाल आहे की इथलं अतिक्रमण काढलं पाहिजे. पहिला मुद्दा असा आहे की हा जो कोर्टचा निकाल आहे तो रस्त्यापुरतं सीमित आहे का त्यात फुटपाथ पण इन्क्लूड आहे, हे आम्हाला कळून घेण्याकरता ज्या अधिकाऱ्यांकडे आम्ही कागदी मागितली त्यांच्या ती कागदं उपलब्ध नव्हती. आणि जो आम्हाला जेवढं माहिती आहे की त्याचा निकाल असा आहे की यशवंत बँकेपासून ते दत्त चौकापर्यंत हे सर्वच अतिक्रमण काढलं पाहिजे. खरं महापालिकेनं असेल तर महापालिका कर्मचाऱ्यांनी सगळंच अतिक्रमण काढलं गेलेलं नाही आहे. काय काय जेवढं जमते तेवढं मोजकं अतिक्रमण काढले आणि आता आजपासून एक दोन तीन खोक्यांवरच मुद्दामून काय त्यांच्या कारणामुळं काय असेल काय माहीत नाही, पण कारवाई करण्याचा प्रयत्न करत आहेत. इथल्या सर्वांची मागणी एकच आहे की आम्हाला एक पर्यायी जागा द्या. आमची पोटं पाणी ह्या सगळ्या दुकानावर आहे, त्यामुळे आम्हाला पर्यायी जागा द्या, मग आम्ही स्वतःहून निघतो. खरं ह्यांचं आणि एक एवढा म्हणणं आहे की कोर्टाचा जो निकाल आहे त्याप्रमाणेच कारवाई झाली पाहिजे. नुसतं आपल्याला वाटतंय की महापालिका जेवढं जमते तेवढीच कारवाई करू नये, करायचं पूर्ण करावे नाही तर करू नये. आणि पर्यायी जागा दिल्यावर इथली नागरिक स्वतःहून तिथे जाऊन तिकडे जातील आणि इथली जागा कमी करतील.